नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण नीट दोन हजार पंचवीस या प्रवेश परीक्षेबद्दल माहिती पाहणार आहोत. नीट म्हणजे काय? National Eligibility cum Entrance Test. आता ही परीक्षा कोणासाठी आवश्यक आहे किंवा ही परीक्षा दिल्यानंतर आपल्याला त्याचा काय उपयोग होतो? तर नीटची जर आपण परीक्षा दिली तर या परीक्षेमध्ये जे काही आपलं मार्क मिळतात त्या मार्काच्या आधारावर M B B S, B D S, B A M S, B H M S, B U M S, physiotherapy यासारख्या कोर्सेसना आपला प्रवेश घेता येतो. तर नीट ही परीक्षा कोण देऊ शकतो? तर सध्या फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी हे तीन विषय घेऊन बारावी सायन्स शिकत असलेले विद्यार्थी किंवा बारावी सायन्स पास झालेले विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र आहेत. नीटचं फॉर्म भरण्यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. त्यामध्ये नंबर एक, पासपोर्ट साईजचा फोटो, त्याच्यात चार कॉपी पाहिजेत. त्यानंतर पोस्टकार्ड साईज फोटो एक प्रत पाहिजे. विद्यार्थ्याची सही, विद्यार्थ्याच्या डाव्या आणि उजव्या हाताच्या सर्व बोटांचे ठसे, आधार कार्ड, दहावीचा मार्क मेमो, दहावीचं सर्टिफिकेट म्हणजे की ज्याला आपण सनद असं म्हणतो. त्यानंतर जर बारावी पूर्ण झाली असेल तर बारावीचा मार्क मेमो, त्यानंतर विद्यार्थ्याचे आणि पालकांचे ईमेल I D व मोबाईल नंबर लागतात. फोटोबाबत काही सूचना दिलेल्या आहेत का? विद्यार्थ्यांनी फोटो काढत असताना फोटोच्या पाठीमागच्या बाजूचं बॅकग्राऊंड हे व्हाईट असावं. त्यानंतर फोटोवरील जो काही आपला स्वतःचा चेहरा आहे तो मोठ्या साईजमध्ये असावा आणि दोन्हीही कानं व्यवस्थित दिसावेत. फोटोच्या खालच्या बाजूला विद्यार्थ्यांना आपलं पूर्ण नाव आणि ज्या दिवशी फोटो काढला असेल त्या दिवसाची तारीख टाकणं आवश्यक आहे. फोटो हा क्लिअर असावा आणि आत्ताच या एक किंवा दोन महिने पाठीमागचा असेल तर चालतो किंवा आत्ता सध्या करंट काढलेला असेल तर सगळ्यात चांगला, परंतु जुना नववी दहावीचा किंवा अकरावीचा फोटो या ठिकाणी चालत नाही.
फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांनी पालकांचा आणि स्वतःचा मोबाईल सोबत आणणं आवश्यक आहे, कारण ऑनलाईन फॉर्ममध्ये विद्यार्थ्याच्या मोबाईल नंबरवर आणि ईमेल I डीवर ओ टी पी पाठवला जातो. त्याचबरोबर पालकांच्या सुद्धा ईमेल I डीवर आणि मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवला जातो. हे दोघांचेही दोन्हीही ओ टी पी दिल्याशिवाय फॉर्म प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळे फॉर्म भरण्यासाठी मोबाईल सोबत असणं आवश्यक आहे. नीट ॲप्लिकेशनसाठी जी काही फीस आहे ती जनरल कॅटेगरीसाठी सतराशे रुपये, जनरल ई डब्ल्यू एस किंवा ओ बी सीसाठी सोळाशे रुपये, S C S T, P W B D, P W D किंवा थर्ड जेंडर यांच्यासाठी एक हजार रुपये. काही महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही सात मार्च दोन हजार पंचवीस आहे. फॉर्म भरून झाल्यानंतर एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत ॲडमिट कार्ड येणार आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षा या चार मे दोन हजार पंचवीसला होतील व झालेल्या परीक्षेचा निकाल चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी या ठिकाणी लिंक दिलेली आहे. हीच लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता.